भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, आजीचे प्राण होते लई लाख मोलाचे, कुठे वाचेल प्राण प्रश्न अनेक पडायचे, आलोया परमात्मा एक मार्गी. दिवस आले आनंदी सुखाचे. माझे नाव आकाश धनपालजी ढेंगे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. परमात्मा एक मार्गाशी जुळून आज माझ्या कुटुंबाला जवळपास 30 पेक्षा जास्त वर्षे झालेली आहेत. माझ्या कुटुंबामध्ये एकूण 7 सदस्य आहेत. त्यात ग. भा. दुर्पता ढेंगे, माझी आजी, श्री धनपालजी ढेंगे, माझे वडील, श्री जगदीशजी ढेंगे, माझे काका, सौ. शोभा माटे, माझी आत्या, आकाश ढेंगे, मी प्रज्वल ढेंगे, लहान भाऊ, श्रद्धा ढेंगे, लहान बहीण असा आमचा 7 सदस्यांचा परिवार आहे. स्व. श्री गोपाळराव ढेंगे, माझे आजोबा, वृद्धापकाळाने परमेश्वरात विलीन झाले आणि सौ ललिताबाई, माझी आई, आम्हाला लहान वयात सोडून परमेश्वरात विलीन झाली. मार्गात येण्याआधी आमच्या घरचे प्रमुख माझे आजोबा होते. घरी 3 एकर शेती होती. मोलमजुरी करून माझे आजोबा परिवाराचा उदरनिर्वाह करीत होते. आजोबांचे शिक्षण त्यावेळी 10वी उत्तीर्ण असून वडील सुद्धा 10वी उत्तीर्ण होते. घर फक्त शेतीवर आणि मजुरीवर अवलंबून होता. घरी फार कमी म्हणजे 3 एकर जमीन होती आणि घरचे सदस्य मोलमजुरी करायचे. यामुळे घर गृहस्थी सुखरूप चालत होती. कसलीही कमतरता आमच्या कुटुंबाला माझे आजोबा देत नसत. काही दिवस असेच गेले. मग अचानक आजीची प्रकृती खराब झाली. आजीला हात दुखणे, तर कधी पाय, कधी डोकं दुखणे असे सर्व प्रकार सुरू झाला. त्यामुळे तिला घरगुती औषध देण्यात आले, पण काही आराम नव्हता. असे करता करता 25 ते 30 दिवस झाले, प्रकृती आणखी खराब होत होती. शेजारचे सर्व म्हणत होते की बाईला काही बाहेरच लावलं आहे, पण आजोबा त्या गोष्टींवर विश्वास ठेवत नसत. मग आजीला डॉक्टरांकडे नेण्यात येत होते. त्यावेळी गावातील वैद्य हाच डॉक्टर असे. वेळ जशी समोर जात होती तशी हळूहळू आजीची प्रकृती आणखी खराब होत होती. असे करता करता आजीचे हातपाय पूर्णपणे अशक्त पडले होते.
आजी स्वतःहून उठून सुद्धा बसू शकत नव्हती. तिला स्वतःहून लघवीला पण बसता येत नसे. अशावेळी माझी आत्या आजीची सेवा करत होती. आजीची आंघोळ करणे, दात घासणे, स्नानगृहात घेऊन जाणे असे सर्व काम माझ्या आत्यानी केलं. एके दिवशी अचानक अशी घटना घडली व आमच्या कुटुंबाला सुखाचा मार्ग लाभला. माझ्या आजोबांचे मित्र श्री श्रीधरजी दमाने यांना माहिती मिळाली की माझ्या आजीची प्रकृती खूप खराब झाली आहे, तर ते भेटायला आले. श्री श्रीधरजी दमाने बाबांचे सेवक असून परमात्मा एक मार्गात काही दिवसांपूर्वी आले होते आणि त्यांचे मार्गदर्शक माझ्या आजोबांचे आतेभाऊ श्री जीवनजी मते हे होते. श्री श्रीधरजी दमाहे यांनी माझ्या आजोबांना सांगितलं की तुला परमात्मा एक मार्ग स्वीकारायला पाहिजे, तेव्हाच माझ्या आजीचे प्राण वाचतील. त्यांनी आजोबाला सांगितले की तुझे आतेभाऊ मार्गदर्शक आहेत, ते तुला मार्गाबद्दल माहिती देतील. जर तुला वाटत असेल की प्राण जायला नको, तर जा आणि पाहून बघ मार्गदर्शक काय म्हणतात. आजोबांनी हा प्रस्ताव आजी समोर ठेवला आणि आजीने होकार दिला व त्यानुसार श्री दमाहेजी यांनी तीर्थ बनवून दिले व आजीला थोडा आराम झाला. आराम झाला म्हणजे असा की आजी झोपून फक्त उठून बसली, मग रात्र अशीच गेली. नंतर सकाळी उठल्यावर आजोबांनी आंघोळ करून श्री जीवनजी मते यांच्याकडे जाण्याचा विचार केला. महत्त्वाचं म्हणजे आजोबांचे मित्र व आतेभाऊ मार्गात असल्याने आजोबांना जास्त प्रमाणात धावपळ करायची आवश्यकता नाही भासली. मग ते मांडावी, रबाले, म्हणजे आम्ही ज्या मांडवी गावामध्ये राहतो ती केऊपतलाची आणि दुसरी म्हणजे भंडारा जिल्ह्यातील रबाले मांडवी. दोन्ही गावच्या मधात फक्त नदी आड आहे. त्यावेळी नदी ओलांडून जाण्यासाठी डोंगा हे एकमेव साधन होते. अशा प्रकारे आजोबा आतेभाऊ श्री जीवनजी मते यांच्याकडे गेले. कुटुंबावर असलेले दुःख सांगितले. त्यानंतर त्यांनी मार्गाबद्दल पूर्ण माहिती दिली. घरातील सर्व देवी देवतांच्या मूर्तीचे विसर्जन करा, घर पूर्णतः स्वच्छ करून उद्या या, असे म्हटल्यावर आजोबांनी मार्गात येऊ असा शब्द दिला व घरी परतले. घरी आल्यावर बघतात तर काय, माझी आजी स्वतः आपल्या हातानी दात स्वच्छ करत होती. आजोबांना खूप आनंद झाला व त्यांनी सांगितले की उद्या आपल्याला जीवनभाऊकडे, श्री जीवनजी मते, जायचं आहे.
मी मार्गात येईल असा शब्द दिला आहे. मग सर्व परिवारासह श्री जीवनजी मते यांच्याकडे गेले. 3, 7, 11 असे अशा प्रकारे कार्य करीत माझ्या आजीला पूर्ण आराम झाला व 1.25 महिन्यात आमचे त्यागाचे कार्य पूर्ण होऊन आम्ही पक्के सेवक झालो. त्यागाचा कार्यात परमेश्वराने घेतलेली परीक्षा अशी की आजीची प्रकृती पूर्ण सुधारल्यावर आजोबांनी त्यागाचे कार्य घेण्याचा विचार केला व पूर्ण कुटुंबासह त्यागाचे कार्य सुरू केले. काही दिवस व्यवस्थित गेले. एके दिवशी माझी आजी घरातील धाब्यावर शिडी लावून काही वस्तू काढण्यासाठी चढली व उतरताना तिचा पाय घसरला, ती डोक्याच्या बाजूने पडली. काही वेळ बेशुद्ध राहिली. आजोबांचे विचार झाले होते की दवाखान्यात न्यावं, पण आजीने नकार दिला. ती म्हणाली की मी बरी आहे, कार्य सुरू असताना मी औषध प्राशन करणार नाही, अन्यथा आपल्या कार्यात भंग पडेल. आजीची तब्येत आणखी बिघडत होती. डोक्यावर मार लागल्याने तिचं डोकं आणखी जास्त दुखत होतं. पण तिला भगवंतांवर विश्वास होता, तिने ते दुःख सहन केले. त्यागाच्या कार्यातच आजीला पूर्ण आराम झाला. अशा प्रकारे कार्य व्यवस्थित पार पडले. मार्गात आल्यानंतर आमची परिस्थिती उंचावली. माझे वडील शेतीचे काम सांभाळत होते व आजोबा गावचे सरपंच झाले होते. माझे काका यांना त्यांच्या मामांनी सनफ्लॅग कंपनीमध्ये शिक्षणाच्या बाबीवर नेलं. ते आपल्या मामांजवळ म्हणजे सुभाषजी झंझाड, बाबांचे सेवक, रा. लावेश्वर यांच्याकडे राहत असत. आज आमचं कुटुंब खूप सुखी समाधानी आहे. माझा लहान भाऊ भंडाऱ्यात शिक्षण घेत आहे. मी नागपुरात नोकरी करत आहे आणि सर्व सुरळीत सुरू आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव आकाश धनपालजी ढेंगे. पत्ता मऊ मांडवी, पो. कवलेवाडा, तह तिरोडा, जिल्हा गोंदिया. सेवक क्रमांक 3618. मार्गदर्शक श्री दिगंबरजी मते मांडवी, रबाले. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.